मी ज्या गोष्टीचा विचार करू शकतो त्या सगळ्या गोष्टी मिळवू शकतो.
हो.
मी सगळ्याच गोष्टी मिळवल्यात. मला गावचा सरपंच व्हायचं होतं, मला फॉर्च्युनर घ्यायची होती, मला बंगला बांधायचा होता, मला पदावर जायचं होतं, मला पैसा मिळवायचा होता, मला आरोग्य संपन्न व्हायचं होतं.
हं.
आणि हे तुम्हाला प्रूफ विथ प्रूफ मी रेकॉर्ड दाखवतो, कारण मी सगळं लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही केवढं तुमच्या विचारावर, ज्या गोष्टीचा आपण विचार करू शकतो त्या सगळ्या गोष्टी आपण मिळवू शकतो.
हं.
हा निसर्गाचा नियम आहे.
गरीब आहे मी पूर्ण, माझे खायचे वांदे आहेत. मी रोज विचार करतोय, visualisation करतोय, पण काही रिझल्ट नाही. खरे.
तुम्ही श्रीमंत होऊ शकता. श्रीमंत होण्या इतकं सोपं काहीच नाही.
बरं.
श्रीमंत टिकून राहणं लय महत्वाचं आहे आणि त्यासाठी
तुम्ही फक्त विचार करा आणि करोडपती बना. मित्रांनो, हे ऐकायला थोडं वेगळं वाटतंय ना, पण हे खरं आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण भेटणार आहे एक अशा व्यक्तीला ज्यांनी फक्त 700 रुपयाच्या नोकरीपासून सुरुवात केली आणि आज कोट्यावधींचा व्यवसाय करत आहेत. हे यश त्यांनी कोणतंही मॅजिक वापरून नाही, power of thinking, law of attraction, manifestation, visualization या टेक्निकचा शास्त्रशुद्ध पद्धतीने वापर करून मिळवला आहे. या podcast मध्ये आपण या सर्व टेक्निक्सना एकदम डिटेलमध्ये डिकोड केला आहे, जेणेकरून तुम्हीही त्या विचारशक्तीचा वापर करून तुमची ड्रीम लाईफ अचीव्ह करू शकता. तर आता हॅपी थॉट्सवर येऊया की त्या कार्यक्रमात तुम्ही असं पहिल्यांदा काय शिकलात?
हॅपी थॉट्समध्ये भरपूर असं शिकण्याजोगं आहे, कारण त्यामध्ये गोल सेटिंग असू दे, कम्युनिकेशन असू दे, फॉरगिव्हनेस असू दे, विजन असू दे, मग जे जे तुम्हाला आवश्यक आहे, स्वीकार टेक्निक कसा पद्धतीने स्वीकार करायला पाहिजे, ॲक्सेप्टन्स काय पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये बऱ्यापैकी शिकल्या.
हं. हं.
आपल्या जीवनात गरज असणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथं शिकायला मिळाल्या.
हं.
आणि ते शिकायला गेल्यामुळं आपलं ध्येय निश्चित पाहिजे, आपण कुठल्या मार्गावर जाणार आहे, आपण कुठं पोहोचायचं आहे हे आपल्याला माहीत पाहिजे.
हं.
त्यावेळेला हे शिक्षणामध्ये आम्हाला ज्यावेळेला मी एम.कॉम शिक्षण केलं, पाठ्यक्रम शिक्षण केलं, त्यावेळेला आम्हाला शिकवलं नव्हतं.
हं.
पण ज्यावेळेला त्या टेक्निकमध्ये गेलो, त्या ट्रेनिंगमध्ये नवीन गेलो, त्यावेळेला नवीन नवीन शिकायला मिळालं. त्याच्यामुळे ते मला करावं भाग पडलं आणि ती आवड निर्माण झाली.
त्यानंतर तुम्ही पुढे काय काय केलं?
त्यामुळं पुढे कमीत कमी मी 300 ट्रेनिंग केली वेगवेगळ्या क्षेत्रात, सामाजिक, आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक, शैक्षणिक अशी कमीत कमी मी 300 ट्रेनिंग केली.
अच्छा. हं.
नॅशनल, इंटरनॅशनल सरासरी 40 एक ट्रेनरकडे वेगवेगळी मी ट्रेनिंग केली.
हं.
म्हणजे मास्टर की कुठल्या ह्याच्यामध्ये करायचा मी प्रयत्न केला, कारण मला एवढं भूक माझी वाढत गेली की मी नवीन नवीन टेक्निक शिकत गेलो, ते प्रॅक्टिकली वापरात गेलो, त्याचा फायदा मला झाला, माझा ग्रोथ वाढत गेला.
हं.
त्याच्यामुळे मी शिक्षणाकडं लर्निंग केल्याशिवाय अर्निंग मिळू शकत नाही, म्हणून लर्निंगवरती मी फोकस केला. कारण आपल्याला अर्निंग वाढवायचं असेल तर लर्निंग करायला पाहिजे, म्हणून मी लर्निंग करायला शिकलो. कारण वाचाल तर वाचाल, shikal tar tikhal, नाही तर भंगार विकाल ही म्हण आहे. त्याच्याप्रमाणे आपण वाचलं पाहिजे. म्हणून मी नवीन नवीन पुस्तक वाचायला चालू केली. पण नवीन पुस्तक वाचत असताना की आमचे जे गिरलिंग देवस्थान मठात ते आहेत. हे भीमसेन महाराज म्हणून तिथं नरंदेला राहतात. त्यांच्याकडे मी भेटायला गेलो, त्याला मला त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी मला चंद्रकांता पुस्तक दिलं आणि मी त्यांना विचारलं की बाबा नेमकं काय वाचू? तर त्यांनी मला सांगितलं की चंद्रकांता पुस्तक वाच.
हं.
ते चंद्रकांत पुस्तक वाचत असताना मला फक्त 368 पानाचं ते पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये अखंड पुस्तकामध्ये टोटल एकच शब्द मिळाला, निर्णय.
हं. हं.
मग ज्या माणसाचा निर्णय मजबूत असतो तो काही करू शकतो आणि त्याच्यामुळे तो निर्णय मजबूत घेतल्यानंतर काही निर्णय घ्यायला शिकलो आणि मग निर्णय घेतल्यामुळं जीवनामध्ये परिवर्तन घडायचं लागलं. तर पुस्तकाची आवड निर्माण झाली.
बरं.
आतापर्यंत एक 700 पुस्तक मी वाचले असतील.
700.
हं.
ओके. तर आता तुम्ही जे सेक्शन्स करत गेला, तर त्यामध्ये इम्प्लिमेंटेशन कसं केलं तुम्ही?
जे जे नॉलेज त्यांनी दिलेलं आहे त्याला IPO म्हणतात, इनपुट प्रोसेस आउटपुट.
हं. ओके.
जे ज्ञान घेतले प्रॅक्टिकली ते ज्यावेळेला आणलं त्यावेळेला दुसरी दिवशी वापरात आणायला चालू केलं, त्याचा आउटपुट निघाला आला.
हं. ओके.
म्हणून ते प्रत्यक्षात इम्प्लिमेंटेशन चालू केलं.
हं.
कारण आपल्याकडे जे ज्ञान आहे ते वापरात आणायला पाहिजे.
हं.
नाही नुसतं ज्ञानी असून किंवा त्याचा वापर होत असेल. Knowledge is not used to garbage. ज्ञान जर वापरलं नाही तर ज्ञानाचा कचरा होतो, म्हणून ते वापरायला पाहिजे. म्हणून ते ज्ञान मी वापरत गेलो, माझा फायदा होत गेला. म्हणून मी त्या जास्तीत जास्त ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो. आणि हे ज्ञान घेतलेलं LIT, learn implement teach, मी जे शिकलोय ते इम्प्लिमेंट करून लोकांना डिस्कशन करून लोकांना टीच करून मी सांगत होतो.
हं. हं, हं.
त्याचा मला फायदा काय व्हायचा, मी शिकत होतो, इम्प्लिमेंट करून लोकांना टीच करून डिस्कशन करत होतो, त्याच्यामुळे मला फायदा झाला.
सर, एखादं उदाहरण देताय की जे तुम्ही शिकलाय आणि ते प्रॉपर इम्प्लिमेंटेशन केले?
गाडी, बंगला, पद, प्रतिष्ठा, पैसा जे माझ्याकडे आता जे आहे ते सगळं टोटली हे इम्प्लिमेंटेशन केल्यामुळेच आलेलं आहे.
हं.
मग बंगला असू दे, गाडी असू दे, पद असू दे, प्रतिष्ठा असू दे, पैसा असू दे किंवा माझी मानसिकता असू दे किंवा शारीरिक माझे चांगले संबंध असू दे, नातेसंबंध असू दे, हे सगळं जे आहे ते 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 शिकलेलं, वाचलेलं हे टोटली ज्या वापरात आणलं म्हणून हा फायदा झाला.
हं. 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 ओके. तर मला ही थोडी प्रोसेस समजावा, की इम्प्लिमेंटेशन करायचं तर पहिली स्टेप काय आहे?
जे आपणाला पाहिजे त्या गोष्टी, आपणाला हव्या त्या गोष्टी परफेक्ट नेमकं आपणाला काय पाहिजे, म्हणजे आपल्याला ध्येय ठरवायचं आहे.
हं. म्हणजे गोल पहिला डिसाईड करायचा.
हां, म्हणजे आपल्याला गोल डिसाईड करायचा, तर गोल कसा पाहिजे?
हं.
स्मार्ट या शब्दात पाहिजे.
स्मार्ट.
स्मार्ट म्हणजे SMART smart. Smart म्हणजे स्पेसिफिक, परफेक्ट तुम्हाला काय पाहिजे हे परफेक्ट पाहिजे, मला हे पाहिजे.
हं.
जी गोष्टी पाहिजे ती परफेक्ट तुम्हाला पाहिजे आणि ती तुमच्या ध्यानात पाहिजे.
हं.
नाहीतर प्रत्येक वेळा तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी जर मागायला ब्रह्मांडाला तर Universe तुम्हाला देणार नाही. त्याच्यामुळे परफेक्ट तुम्हाला स्पेसिफिक बाबा मला निश्चित हेच पाहिजे, हे असणं महत्त्वाचं आहे.
हं.
त्याबद्दल दुसरं एम म्हणजे मेजरेबल, मापता येणार. मला किती तारखेला कोणती वस्तू पाहिजे, जसं समजा गाडी पाहिजे किंवा काय पाहिजे, वस्तू पाहिजे, ती कुठल्या मॉडेलची पाहिजे, त्या मॉडेलमध्ये गाड्यामध्ये सुद्धा मॉडेल आहेत, कुठल्या कलरची पाहिजे, केव्हा पाहिजे, हे सगळं त्यामध्ये तुम्हाला मेजर म्हणजे मापता येईल असं पाहिजे.
हं, बरोबर. पाहिजे.
किती रुपयाची पाहिजे, किती रकमेची पाहिजे, याचा अभ्यास असणं, मेजरेबल असणं, ते परफेक्ट माहीत असणं महत्त्वाचं.
हं. ओके.
आणि ए म्हणजे अचिवेबल, आपणाला कुवत किती आहे, आपली ताकद किती आहे बघायला पाहिजे.
हं.
आपली कुवत जर 50,000 लाखाची जाऊन 10 लाखाची असेल तर आपण कोटी 2 कोटीची अपेक्षा ठेवायला पाहिजे, पण
हं.
किती आपणाला खरंच म्हणजे होऊ शकते का?
हं.
त्याचा बी अभ्यास असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे अचीव्ह होऊ शकते का?
हं.
आपण तुम्ही 5,000 मिळवत असाल आणि तुम्ही रेंजवर 5 कोटीची घ्यायचं म्हटलं, शक्य आहे पण त्यासाठी वेळ लागणार आहे.
हं.
तर आपल्याला ते ठेवायला पाहिजे. त्यामुळे अचिव्हेबल आहे का ते आपल्याला, आपल्या कुवतीत आहे का? आणि आर म्हणजे रिअलिस्टिक, वास्तववादी जीवनामध्ये ती घटना आहे का?
हं.
आणि टी म्हणजे टाईम बाउंड. टाईम बाउंडमध्ये एखादी गोष्ट म्हणजे तुम्हाला अमकी ही वस्तू मला 1 वर्षात पाहिजे, 6 महिन्यात पाहिजे, ती तारीख लिहून आपण लिहायला पाहिजे.
हं.
त्यावेळेस टाईम बाउंडमध्ये असेल तर त्या घटना घडू शकतात.
घडू शकतं.
त्यामुळं स्मार्ट या शब्दामध्ये तुमचं गोल पाहिजे आणि त्या गोलमध्ये सुद्धा short term, long term, mid term असे ठरवायला पाहिजे.
गोल. हं.
आणि तुम्हाला त्या गोलवरती तुम्ही नेमकं जे दिवसभरामध्ये तुम्ही काय केलं त्याचं अकाउंट गॅग म्हणतात त्याला. म्हणजे ज्या काही गोल ठरवलाय त्याची गोल झालाय का?
हं.
तुम्ही गोलवरती काम केलंय का? त्याची अकाउंटेबिलिटी, म्हणजे दिवसभरात तुम्ही त्या कामासाठी काय केलंय का?
हं.
त्या गोलसाठी काय केलंय का?
हं.
हे तुमच्या ध्यानात आलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
दिवसभरामध्ये आणि ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. त्यावेळेला तुमच्या घटनामध्ये तुमचं ठरवलेलं ध्येय पूर्ण होऊ शकतं.
बरोबर. बरोबर, म्हणजे म्हणजे गोल, अकाउंटिंग आणि ग्रॅटिट्यूड हे शेवटला झालंच पाहिजे.
ग्रॅटिट्यूड. हं.
ओके. आता जे आपण तुमच्या घरामध्ये गेलो, पतसंस्थेत गेलो, तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या गाडीमध्ये पण जे वाक्य लिहिलंय, जबरदस्त आहे, लई भारी, तर याच्या मागचं घराचं तुमच्या नाव रहस्य आहे.
रहस्य माझ्या बंगल्याचं किंवा उद्योगाचं नाव असण्याचा पाठीमागचा उद्देश असा आहे.
हं.
रँडा बोर्नचं रहस्य बुक आहे, पुस्तक. त्या पुस्तकामध्ये गाडी, बंगला, पद, प्रतिष्ठा, पैसा, नातेसंबंध, आरोग्य कशा पद्धतीने यूज करायचं आणि आपण ब्रह्मांडाशी, Universe शी कसे कनेक्ट व्हायचं, सगळी टेक्निक आहेत. आणि ते सगळी कनेक्टिव्हिटी सगळी प्रॅक्टिकली मी वापरली म्हणून माझा ग्रोथ आहे. कारण ते आणि त्याची कृतज्ञता कुठेतरी असावी म्हणून माझ्या बंगल्याला किंवा उद्योगाला रहस्य नाव दिलं. कारण त्याच्यामुळे मी झालो. कारण ते पुस्तक माझ्या जीवनात आलं नसतं तर एवढी प्रगती झालीच नसती. पण त्या पुस्तकामुळे झालं. म्हणून मी त्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते रहस्य देतो. नाही, त्यासाठी आपणाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी व्हिजन बोर्डावरती पाहिजे. आपलं व्हिजन पाहिजे. म्हणजे कसं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू दे, अहिल्यादेवी होळकर असू दे किंवा महात्मा गांधी असू देत, छत्रपती शिवाजी महाराज असू, ही लोकं मोठी होऊन काय गेली, त्यांच्याकडे व्हिजन काहीतरी होतं.
हं.
तुम्हा आम्हाला जर काही मोठं पाहिजे असेल तर व्हिजन पाहिजे आणि ते व्हिजन कसं असावं, ते लिखित असायला पाहिजे आणि ते व्हिजन आपल्या डोळ्यासमोर, नजरेसमोर पाहिजे. कंटिन्यूअस सातत्यानं आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की ह्या गोष्टींना आपण वाटचाल करतोय. आणि गोल हे पार्ट ऑफ व्हिजन आहे. म्हणजे गोल व्हिजन महत्त्वाचं आहे. व्हिजन कशाला म्हटलं जातं? तुम्ही आहे तोपर्यंत, तुम्ही गेल्यानंतर सुद्धा ते काम चालू असतं. गोल तुमच्यापर्यंत आहे, तो तो संपतो. पण व्हिजन हे कंटिन्यू सातत्याने पुढे राहत असतं. तुम्ही गेला तरी ते काम चालू राहिलं पाहिजे. त्याला व्हिजन म्हटलं जातं.
लिहूनच का ठेवायचं?
लिहून म्हणजे लिहिण्यामुळे कसं आहे, आपण मेमरी लॉस असतो. आपल्या मेमरीत प्रत्येक गोष्टी मग 10 वर्षापूर्वी काय झालं, 20 वर्षापूर्वी काय झालं किंवा ह्याच्यावर काय झालं, सगळं ध्यानात येऊ शकत नाही. त्यामुळे रिटर्न ठेवल्यामुळे ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला लक्षात येतं आपलं की परफेक्ट आपल्याला हे 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी किंवा हे काय झालंय हे आपल्याला माहीत असतं, त्याचं लिहून ठेवायला पाहिजे. आणि व्हिजन यासाठी ठेवायला पाहिजे, आपण सातत्यानं कनेक्टेड झालं पाहिजे. कारण आपणाला चित्राची भाषा जास्त समजते, म्हणून आपल्याला कनेक्ट होण्यासाठी भिंतीवरती वगैरे लिहून ठेवायला पाहिजे. तुम्हाला जिथं आवश्यक आहे गरज, मग आपल्या हॉलमध्ये ठेवू शकता, किचनमध्ये ठेवू शकता, रूममध्ये ठेवू शकता, ऑफिसमध्ये ठेवू शकता. जिथं पाहिजे तिथं तुम्ही गोष्टी त्या ठेवू शकता. काही तुम्ही गोष्टी आता मी माझ्या मोबाईलमध्ये काही डायरीमध्ये सुद्धा लिहून ठेवल्यात. मला जेव्हा पाहिजे त्याला मी करू शकतो. हे पूर्ण विश्व कशामुळे झालंय? पंचतत्वामुळे. आपण कशामुळे निर्माण झालोय? पंचतत्व. हे ब्रह्मांड, आपण ब्रह्मांडात विश्वात आहे. विश्वच आत आत आपल्यात आहे. आपणाला वाटतं की आपण विश्वात आहे, पण विश्वच आपल्यात आहे. त्या ब्रह्मांडामध्ये 70% 72% पाणी आहे, तर आपल्या बॉडीत 70% पाणीच आहे ना.
हो.
मग अग्नी, जल, वायू जे सगळं विश्वात आहे ते सगळं पूर्ण आपल्या बॉडीत आहे. म्हणजे ब्रह्मांड म्हणजेच आपण Universe आहे. कारण का, तुम्हाला माहितीसाठी सांगतो की everything in this world is energy. प्रत्येक गोष्ट ऊर्जा आहे. आपण परमेश्वराची ऊर्जा काय म्हणजे व्याख्या काय करतो? ते दिसत नाही, फुटत नाही, तुटत नाही, त्याला काय म्हटलं जातं? ऊर्जा म्हटलं जातं. देवाला काय म्हटलं जातं? जे दिसत नाही, फुटत नाही, तुटत नाही, त्याला देव म्हटलं जातं.
हो.
मग तुम्ही आम्ही काय आहे? ऊर्जा आहे. देव काय आहे? ऊर्जा आहे. मग तुम्ही आणि आम्ही सगळे कोण आहे? ऊर्जा. ऊर्जा लेवलला तुम्ही आम्ही एकत असेल तर आपणही गॉडच आहे ना. त्याच्यामुळं आपण परमेश्वराच्या लेवललाच, परमेश्वर आपण ऋषीमुनीचा वंश आहे. परमेश्वराचा अंश आपल्यामध्ये, ऋषीमुनीचा वंश आहेत ना आपण. अंश काहीतरी आहे ना आपण. आपण ब्रह्मांडाला कनेक्ट आहे आणि ब्रह्मांडच आपल्यात आहे पूर्ण. कृतज्ञता व्यक्त करताना एक माहितीसाठी सांगतो. कृतज्ञतामध्ये एक नियम आहे की आपल्याकडं ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल कृतज्ञता तुम्ही व्यक्त करत असाल तर तुम्हाला आहे त्यात वाढवून दिलं जाईल, आणि तुम्ही जर त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत नसाल तर आहे ते काढून घेतलं जाईल. हा कृतज्ञतेचा नियम आहे. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता, thank you, धन्यवाद व्यक्त करायचा आहे. मग तुम्ही तुमच्या सुरुवातीला एक अगदी सकाळी झोपेतून उठल्यानंतर ज्या बेडवरून पहिला काम जे पायल ठेवतो त्याला thank you, धन्यवाद म्हणायचं आहे. तिथून आपल्या टबकडं, बाथरूमकडं जात असताना कोलगेट, ब्रश, साबण, सोडा करत असताना किंवा आंघोळ करत असताना टॉवेल, अंडरपॅन्ट बनेल, पॅन्ट, शूट बनेल, सगळे कपडे, बेड, अगदी बेडशीट बेडपर्यंत तुम्ही कमीत कमी दिवसातून 108 वेळा thank you, धन्यवाद म्हणायला पाहिजे. तुम्ही श्वासोश्वास घेत असताना thank you, धन्यवाद करायला पाहिजे. तुम्ही डोळ्याबद्दल, आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाबद्दल, पेशी पेशीबद्दल thank you, धन्यवाद करायला पाहिजे. एनर्जी, आता डोळा असे नसता तर काय अवस्था असली, मग डोळा आपल्याकडे आहे, डोळ्यामुळं आपल्याला बघायला चांगले मिळतं, त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. आपल्याला जीभ आहे, जिभेमुळं आपल्याला चव कळते, मग त्याच्याबद्दल जिभेबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. दात आहेत, दात असल्यामुळे आपण खाणं चावून चावून खाता येतं, त्यामुळे कृतज्ञता. आवाज आपल्याला चांगला येतो, मग ह्या कानाबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. म्हणजे आपले जे बॉडी आहे, शरीर, हात आपण पायामुळे चालू शकतो, हातामुळे काहीतरी करू शकतो, तर मग त्या पार्टला, शरीरातल्या सगळ्या अवयवांना आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. निसर्गाला सुद्धा करायला, ह्या निसर्गाला धन्यवाद म्हणायला पाहिजे. आता हे आपण निसर्गामध्ये बसलोय, ह्या हवेसाठी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे, उन्हासाठी करायला पाहिजे. मग निसर्गामध्ये जे जे आपल्याला नजरेला पडतं त्या सगळ्या गोष्टीसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. आणि ज्यांच्यामुळं आपण निर्माण झालोय किंवा आपल्याला ज्यांनी ज्यांनी मदत केल्या त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. अगदी गुरुंना करायला पाहिजे, आई-वडिलांना करायला पाहिजे, भावांना करायला पाहिजे, नातेसंबंधाला करायला पाहिजे. आपल्या समोर येणार प्रत्येक माणसाबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे.
ती आपली लेव्हल आहे. आपण काय करतो ह्याच्यावरती अवलंबून आहे.
सर, मी पण हे रोज सकाळी योगा करतो आणि त्यानंतर कृतज्ञ करतो, की माझ्या आई-वडिलांना thank you, निसर्गाला, सूर्याला, मित्रपरिवारांना, फॅमिलीला, जमिनीला, निसर्गाला आणि ह्याच्यामुळं माझ्या आयुष्यात खूप बदल घडला आणि मला क्लिअरिटी आल्या. आणि कृतज्ञ असल्यामुळं एकदम डाऊन टू ग्राउंड राहते एकदम. आपण जे विचार करतो, आता समजा मला podcast घ्यायचा आहे, तर ते आपोआप गोष्टी जुळून येतात, जेव्हा विचार केला. आणि ह्याच्यावर माझा विश्वास आधी नव्हता आणि त्यानंतर मग हे करायला लागल्यानंतर गोष्टी माझा बसलेला आहे, की आपण जेव्हा विचार केला, की ते निसर्गाच आपोआप मदत करतोय आणि त्या गोष्टी जुळून येतात.
नाही, हे कसं घडत असते?
हं.
त्यासाठी काय, thoughts, feeling, action is equal to result. मग तुमचे विचार झाले. तुमचे विचार झाल्यानंतर त्यामध्ये तुमची जर भावना गुंतली आणि कृती केलं तर परिणाम घडतोच. Thoughts, feeling, action is equal to result.
Result.
हे घडतंच. म्हणजे निसर्गाच्या नियमात बसते ना. मग तुम्ही तुम्ही केवढं तुमच्या विचारावर. तुमचा विचार काय? जो सोचेंगे वे पाएंगे.
हं.
ज्या गोष्टीचा आपण विचार करू शकतो त्या सगळ्या गोष्टी आपण मिळवू शकतो.
हं.
हा निसर्गाचा नियम आहे.
हं.
आणि हा किती 5000 वर्षापूर्वी तयार आहे.
बरोबर.
तुमच्या आमच्यासाठी तयार झाला का? फक्त तुम्ही आपल्याकडे जे दोन वाघ आहेत, कोण सकारात्मक, नकारात्मक.
हं. हं.
मग कुठल्याला आपण खायला घालणार आहे त्याच्यावरती तो काम करतो. मग जाणून बुजून सकारात्मक विचार करायला लागला तर त्याचा फायदा आपल्याला होत असतो. कारण आपल्या बॉडी, आपल्या विचारामध्ये सुद्धा अंतर्मन आणि बाह्यमन, मनाचा प्रकार आहे.
हं.
हे अंतर्मन हे 90% आणि बाह्यमन हे 10%. पण 90% हे लहान मुलासारखं काम करते आणि बाह्य जे 10% आहे ते बापासारखं काम करते. म्हणून आपण त्या अंतर्मनाचा आणि मनाचा ताळमेळ घेतला तर आपल्या जीवनामध्ये आपण पूर्ण. म्हणून काय सांगितले, विचार करा, मनस्थिती बदला, परिस्थिती बदलेल. विचार जर तुमचे असतील सगळ्या जीवनामध्ये विचार हेच महत्त्वाचे आहेत. ते विचार आचरणात यायला लागले. म्हणून काय म्हटलं तर you create your thoughts, thoughts create your intention, intention create your reality. तुमचे विचार तुमची इच्छा निर्माण करतात आणि तुमची इच्छा वास्तववादी जीवन घडवू शकतात. म्हणून तुमच्या जीवनामध्ये घडत आहे.
सर, माझा अनेक प्रश्न आहे, की गरीब आहे मी पूर्ण. माझे खायचे वांदे आहेत. पण मला काहीतरी मोठं करायचं आहे. मी रोज विचार करतोय, visualisation करतोय, पण काही रिझल्ट नाही. पहिली प्रोसेस काय आहे त्यावेळेस?
नाही, पहिली प्रोसेस काय आहे? तुम्ही विचार काय, काय मी गरीब आहे हाच विचार पहिले सोडून दिला. मी श्रीमंत आहे हा विचार करायला चालू करा ना. तुमचा विचारच ना मी गरीब आहे आणि मला काहीतरी करायचं आहे. तुम्ही गरीब नाही, मी श्रीमंत आहे प्रेझेंट कंटिन्यू टेन्समध्ये मी आता ऑन the spot आहे. त्यामध्ये law of attraction मध्ये काय सांगितलं, आकर्षण सिद्धांतमध्ये काय जे आस्क, बिलीव्ह, रिसीव्ह. ब्रह्मांडाला तुम्ही मागणी करा, विश्वास ठेवा, प्राप्त होतोय. तुम्ही ब्रह्मांडाला मागणी करा ना, मला पाहिजे. म्हणजे मी गरीब नाही श्रीमंत आहे, हे वाक्य गरिबीचा विचार करतोय. तुमचा विचार काय आहे? गरिबीच आहे ना. तुम्ही मी श्रीमंत आहे, तुमच्या चालण्या वागण्यात बोलण्यात वोकलाइज व्हिज्युअलाइज पाहिजे. म्हणजे तुमच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, चालण्यामध्ये, कृतीमध्ये सगळं ॲक्च्युअलाइजमध्ये पाहिजे, तर ते घटना घडू शकतात.
सर,
तुम्ही श्रीमंत होऊ शकता. श्रीमंत होण्याइतकं सोपं काहीच नाही. श्रीमंत टिकून राहणं लय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी चांगल्या लोकांच्या संगतीत राहायला पाहिजे. श्रीमंत तुम्ही होऊ शकता, विचार करू शकता, कृतीत घटना आपोआप तुम्हाला चालून येऊन मिठी मारू शकतात. पण ते केव्हा? तुम्ही तशी रग आणि धग पाहिजे.
सर, फक्त विचार केल्यावर कसं होईल तुम्हाला वाटतं? मला कळायला पण नाही. मला
मी काय सांगतोय, thoughts, feeling, action is equal result. विचार, वाणी, कर्म, घटना घडते. विचार पाहिजे, तुमच्या वाणीत पाहिजे, कर्मात पाहिजे.
कर्म महत्वाचे आहे.
मग कर्म आहेच ना. ते बी कर्म कसं पाहिजे? If you support the world selflessly, the whole universe support you endlessly. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा फळास येते. म्हणून अपेक्षेविरहित सेवा करा. तुम्ही कर्म करत राहा ना. मी ज्याला पतसंस्थेत नोकरी केली त्याला काय केली, माझ्या बापाची संस्था म्हणून काम केली, मी आज एवढा मोठा झालो. त्यावेळेला मला पगार वाढला पाहिजे, मला त्यातनं काय मिळाला पाहिजे, मला त्यातनं लाच मिळाला पाहिजे, दुसऱ्याच काम करतो, हे काम करतो. असं बारीक सारीक गोष्टी चुकी नको त्या गोष्टी चुकीच्या करत गेलो असतो तर आज इथपर्यंत पोहोचलो असतो का?
नाही.
हे पोहोचण्यासाठी जे काय लागणार ते पाहिजे ना क्लिअर. हे महत्वाचं आहे.
सर, अशा काही गोष्टी आहेत का ज्या तुम्ही सुरुवातीला ड्रीम केलतं, स्वप्न होतं, ते अजून पण अचीव्ह झालेलं नाहीत?
कारण मी एकाच वाक्यात सांगू शकतो, मी ज्या गोष्टीचा विचार करू शकतो त्या सगळ्या गोष्टी मिळवू शकतो. मी सगळ्याच गोष्टी मिळवल्यात. असे कसं कोणतंच गोष्ट मी माझं स्वप्न अपूर्ण राहिले आणि मी करायला पाहिजे असा विषय नाही. मला गावचा सरपंच व्हायचं होतं, मला फॉर्च्युनर व्हायची होती, मला बंगला बांधायचा होता, मला पदावर जायचं होतं, मला पैसा मिळवायचा होता, मला आरोग्य संपन्न व्हायचं होतं. हे जे सगळं जे पाहिजे, सगळ्या ज्या ज्या गोष्टीचा विचार केला त्या सगळ्या मिळवल्यात. आणि हे तुम्हाला प्रूफ विथ प्रूफ मी रेकॉर्ड दाखवतो, कारण मी सगळं लिहून ठेवलेलं आहे. हे सगळं मी अगोदर लिहून ठेवले, 2-4 वर्षानं, 4 वर्षानं आलंय. आणि हे कल्पना निर्माण केल्यानंतर visualisation करताना त्याला टाइम बॉन्ड वगैरे या विश्वात नाही, टाइम बॉन्ड नाही. टाइम बॉन्ड लागतोय फक्त आपल्या विचारामुळं. कारण 1 कोटी रुपये मिळवायला बी तेवढाच वेळ लागतोय आणि 1 रुपया मिळवायला बी तेवढाच वेळ लागतोय. आपण किती विचार करणार आहे की तुम्ही वेळा विचार करणार तेवढा ते होत असतं. वेळ काळ हे महत्त्वाचा नाही.
तरी पण आता जी मी ज्या एजला आहे 20मध्ये, तर मला सारखे वेगवेगळे सुचत असतं. तर मला ह्यात पण अपॉर्च्युनिटी वाटते, हे करूया का? हे करूया का?
तुला कुठं अपॉर्च्युनिटी वाटण्यापेक्षा तुला कशात इंटरेस्ट आहे, तुला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे त्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, त्या गोष्टी करायला चालू कर, तुला यश निश्चित आहे.
हं. ओके.
कारण सबसे बडा रोग लोक क्या कहेंगे, लोक काय म्हणतील हे महत्त्वाचं नाही. तुला कशात इंटरेस्ट आहे ते महत्त्वाचं आहे, त्यात तू लक्ष घाल, यश निश्चित आहे.
हं. बरोबर. Yes.
आनंद निर्माण झाला, कोणतीही गोष्ट निर्माण करताना आनंद निर्माण झाला पाहिजे तर होऊ शकतो.
आता ह्यात पण सर 2 पार्ट आहेत, की स्कूल लाईफ आणि प्रॅक्टिकल लाईफ.
स्कूल लाईफ आणि प्रॅक्टिकल लाईफमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. स्कूल लाईफमध्ये फक्त आपला बुद्ध्यांक वाढवण्यासाठी शिक्षण दिलं जातं. प्रॅक्टिकल लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अनुभवाने येत असतात. त्यासाठी experience is the better than the knowledge.
Knowledge.
अनुभव हा ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. पण गुरु हा करा, एक करा, 12 करा, 100 करा, किती करा. दत्तात्रयांना 24 गुरु होते. तुम्ही गुरु किती करा, प्रत्येक गुरूंच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करा, पण त्याच्यातून एक शब्द, एक वाक्य जरी तुमच्यात आलं तर तुमच्या जीवनात परिवर्तन घडू शकतं. म्हणून कुणाकडेही कितीही शिका, पण शिका.
शिक.
तर ज्ञान घ्या. लर्निंग केल्याशिवाय अर्निंग मिळू शकत नाही. कारण जो तुम्हाला सांगणार आहे, कितीतरी पुस्तकाचा सार घेऊन तो शिकवतोय. मग त्यानं वापरला असेल नसेल, पण तुम्ही जर वापरात आणला, तर तुमच्या एका वाक्याने, एका शब्दाने सुद्धा परिवर्तन घडू शकतं. The secret book आहे, ते मला मोरे सर म्हणून आहेत, शरद मोरे सर. त्या शरद मोरे सरांनी मला ते रहस्य पुस्तक दिलं. त्यांनी सांगितलं तुम्ही वाचा आणि तुमचा फायदा होईल. ते पुस्तक वाचून मी इम्प्लिमेंटेशन केलं. आज ते मला, मी त्यांना गुरु मानतो. ते शिक्षक आहेत, पण ते तिथंच आहेत. पण मी आज एवढी मोठी प्रगती केली. मी गुरुपौर्णिमेला त्यांना शुभेच्छा देतो. माझ्याच वयाचे आहेत. हां.
बरोबर.
एका शब्दाने, एका सेकंदात जीवनात परिवर्तन घडू शकतं. Frequency of second. आता तुम्ही जे काय ऑलिम्पिकला वगैरे खेळाडू वगैरे बघता, किती सेकंदामध्ये विजयापर्यंत पोहोचता, किती सेकंदात एका दुसऱ्या सेकंदाला मागे राहतात.
हो.
फ्रिक्वेन्सी ऑफ सेकंद ते महत्वाचं आहे ना.
टेक्निक्स काय आहेत manifestation च्या किंवा visualisation च्या? की सकाळी केलं पाहिजे, संध्याकाळी केलं पाहिजे?
नाही, manifestation टेक्निक भरपूर आहेत.
कशा पद्धतीने केलं पाहिजे?
पण मला माझ्या माहितीप्रमाणे सकाळी 5:55, 11:11, 1:11, 3:33 आणि 5:55 रात्री 11:11 ह्या 6 वेळेला तुम्ही जर तुम्हाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही वापर करायला लागला.
ते कशा पद्धतीत करायचं? म्हणजे काय पाहिजे, काय मागायचं Universe?
तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही ध्येय तुम्हाला परफेक्ट म्हणजे स्पेसिफिक तुम्हाला पण नेमकं मला काय पाहिजे हे तुम्हाला पाहिजे ना. म्हणजे गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, गाडी पाहिजे तर तुम्हाला परफेक्ट गाडी कुठली पाहिजे, कुठल्या कंपनीची पाहिजे, कुठल्या कलरची पाहिजे, किती रुपयाची पाहिजे, केव्हा पाहिजे, त्यासाठी तुम्हाला टेस्ट ड्राईव्हला जायला पाहिजे.
उदाहरण घ्या, गाडी पाहिजे. गाडी कसं करू शकतोय?
या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे तुम्हाला. पण मिळू शकतात. ते मॅनिफेस्ट करायला पाहिजे.
डिटेल पाहिजे. डिटेलमध्ये मॅनिफेस्ट
डिटेलमध्ये पाहिजे, ते लिहून काढायला पाहिजे डिटेलमध्ये. ते चालू वर्तमान काळ म्हणजे म्हणजे आत्ता सध्या मी गाडीचं पूजन करून, गाडीमध्ये ड्राईव्ह करून मी माझ्या फॅमिलीसोबत बाहेर पडत आहे.
लिहून काढायला.
चालूच चलचित्र निर्माण तुमच्यात व्हायला पाहिजे. तिथून गाडी माझी आलेली आहे. म्हणजे कसं पाहिजे, गाडीत बाबा माझी पूजा झालेली आहे. पूजा करून मी गाडीतनं माझं सगळं सत्कार सत्कार होऊन मी रोडवर आलोय. रोडवरनं टोल नाक्यावर आले, टोलचे पैसे भरल्यात, डिझेल टाकले, डिझेलवरून घरात आले. घरात आल्यानंतर माझं सत्कार-बित्कार घरातल्या आई-वडिलांच्या हस्ते पूजा होत आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही ते जाणून-बुजून लिहायला पाहिजे आणि तेच ते म्हणायला पाहिजे.
रिपिटेशनमध्ये म्हणा.
रिपिटेशनमध्ये पाहिजे. कारण action is the father of the learning, repetition mother of the learning. तुम्हाला जे पाहिजे ते रिपीट पाहिजे. त्यावेळेला सगळ्या गोष्टी घडू शकतात. तुम्ही ज्यावेळेला तुमचा जवळचा गोल ज्यावेळेला तुम्ही ज्यावेळेला पूर्ण करणार, त्यावेळेला तुम्ही एनर्जेटिक असणार, मजेत असणार. तुम्ही तुम्हाला ॲप्रिशिएट करणार. तुम्ही तुम्हाला thank you, धन्यवाद म्हणणार, की मी काहीतरी करू शकतोय. म्हणून बारीक-बारीक, छोटे-छोटे गोल पहिले निर्माण करा. मग तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी मिळू शकतात.
म्हणजे सातत्य पण ठेवलं पाहिजे तेवढंच.
सातत्य महत्त्वाचं आहे. नाहीतरी आज केलंय, आता मला सांगा जोर बैठक आज मारला, उद्या तालमीत यायला होत नाही. त्याला 6-6 महिने, 6-6 वर्ष, 10-10 वर्ष घासा लागते तेव्हा पैलवान होतो. नाहीतरी उद्या सकाळपारी जोर बैठक मारल्या आणि संध्याकाळी दुपारी मैदानात उतरला, तर मुंडकं मोडून कोण बिन मारून टाकून जातील. त्यामुळे काही गोष्टी दमादमानं करायला लागते. पण ते एक सातत्य महत्त्वाचं आहे. जे मोठी कोण लोकं झाली त्या लोकांनी बघा सातत्य किती ठेवलेलं आहे. त्यामुळे त्या घटना घडत आल्या त्या.
बरोबर. सर, आता आपण रॅपिड फायर प्रश्नाकडे येऊया. एका वाक्यात उत्तर.
तुमचं आवडतं पुस्तक?
रहस्य.
रहस्य. एका वाक्यात यश म्हणजे काय?
ज्या वेळेला यश कशाला म्हणायचं? आपण ज्या वेळेला फिरतो, बघतो, बोलतो, तेव्हा आपलं आपल्याला समाधान झालं पाहिजे. लोकांनी थोडंफार कौतुक करायला पाहिजे किंवा लोकांना आपल्याकडे बघून समाधान वाटलं पाहिजे.
संकट आले की काय करता?
रिलॅक्स.
रिलॅक्स. काय तुमची पद्धत आहे रिलॅक्सची?
झोपणे.
झोपणे. फक्त झोपून, बाकी काहीच नाही.
संकट म्हणजे दुःख, ज्यावेळेला टेन्शन येतं त्यावेळेला रिलॅक्समध्ये झोप काढतो.
ओके.
किंवा वाचन.
वाचन. प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. एक गोष्ट जी तुम्ही 20 वयाच्या संजयला सांगितली असती, ती कोणती?
जी ट्रेनिंग सुरुवातीला लवकर केली असती, ट्रेनिंग क्षेत्रात वाचनाला, जे वयाच्या 35व्या वर्षी वाचन आणि ट्रेनिंगला चालू केली, ती वयाच्या 20व्या वर्षी मला मिळाली असती, तर मी अजून याच्यापेक्षा जास्त प्रगती करू शकलो असतो, असं वाटतं.
ओके. असं वाटतं. तर मित्रांनो, आपण सर्व गोष्टी बघितल्या, power of thinking, visualization, manifestation कसं करता येईल. तर सरांकडून आपण खूप गोष्टी काही शिकायला मिळाल्या, त्या सिम्प्लिफाय केल्या, त्या डिकोड केल्या आणि सरांनी ॲक्चुअलमध्ये मेन म्हणजे काम काय आहे, जे शिकलंय ते इम्प्लिमेंट केलंय. त्यामुळं ही अचिव्हमेंट आहे. तर खरंच खूप तर thank you sir. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळालं आणि आमच्या ऑडियन्सला पण खूप काही शिकायला मिळालं असेल ही मी अपेक्षा करतो. तर आपण podcast ला थांबूया. Thank you sir. धन्यवाद.
धन्यवाद.